मी प्रथमतः आपणास धन्यवाद देतो की आज या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या समाजाचे गाऱ्हाणं जे आहेत ते ऐकून घेतले, त्याबद्दल साहेबांचा मी खूप खूप आभारी आहे. आमच्या समाजामध्ये, नाथपंथी डवरी गोसावी समाजामध्ये हे अनेक प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाला वाचा फोडणं हे फार शासनाची जबाबदारी आहे. तर आमचे अनेक प्रश्न आहेत, ते शासनाने सोडवणूक करावी म्हणून आमची विनंती आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनानं यावर्षी 75 वर्षानंतर आमच्या समाजासाठी 13 जातीसाठी आर्थिक विकास महामंडळ केलं. परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ या नावाने दिलं होतं, परंतु आमच्यातले काही समाजकंटक यांनी ते नाव बदलण्यासाठी प्रयत्न केले. आमच्या 13 समाजाची कुठलीही बाजू ऐकून न घेता वन साइड आर्थिक विकास महामंडळाचं नाव बदललेलं आहे. त्यामुळे आमचा समाज पूर्ण असंतोष आणि व्यथित झालेला आहे. तरी आम्ही त्याचा परत शासनाने त्याच्याबद्दल पुनर्विचार करावा अशी आमची 13 जातीची शासनाला विनंती आहे.
नाही, गोसावी समाजाचा जरी मेळावा असला तर ते माझा आहे, स्वतंत्र मी त्या मेळाव्याला उपस्थित झालेलो आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली, परंतु स्थापना करत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहून गेल्या असतील, त्या त्रुटीच्या माध्यमातून समाजाला त्याचा उपयोग व्हावा या उद्देशाने या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. आणि या आयोजन करताना माझ्याबरोबर दोन्ही शिंदे परिवारातील ज्यांनी ज्या महाराष्ट्र शासनाच्या पोलीस यंत्रणेमध्ये आपलं आयुष्य खर्च केलं, रिटायरमेंट केले, तेही त्या समाजाचे म्हणून उपस्थित आहेत. ही सगळी मंडळी जर उपस्थित असेल तर खरोखर या समाजाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुढचं काम मला जरी या मेळाव्यासाठी जरी बोलवलं असेल तर एक जबाबदारी म्हणून, एक आमदार म्हणून, एक शासनाच्या म्हणजे सरकारच्या ताफ्यातला असलेला एक आमदार, सरकारच्या माध्यमातून भूमिका जी मला पार पाडायची ती भूमिकेसाठी मी इथे उपस्थित झालेलो आहे. ज्या व्यथा त्यांच्या